नमस्कार मित्रांनो, आज आपण भगवान श्रीकृष्णाचे असे काही उपदेश ऐकणार आहोत की ज्याच्यामुळं फक्त तुमचं जीवन बदलणार नाही तर प्रकाशमानही होणार आहे. हे उपदेश भगवंतांना अर्जुनाला सांगितलेले आहेत, पण आजही त्याची तितकीच ताकद आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. भगवंत सांगतात, मन शांत असेल तर निर्णय योग्य होतो, कारण अशांत मनाला ज्ञान कधीही होत नाही. याच्याकरता एक छोटंसं उदाहरण आहे. एका गावामध्ये दोन शेतकरी होते. पहिला शेतकरी, त्याचं मन शांत होतं, तो प्रत्येक निर्णय हा शांत मनाने घ्यायचा. कधी पाऊस कमी झालं, कधी जास्त झालं तरी त्याचं मन हे शांत असायचं. आणि दुसरा शेतकरी सतत राग करायचा, तक्रारी करायचा, चिडचिड करायचा. त्याचा परिणाम असा झाला, हंगाम संपला, पहिल्याला उत्पन्न चांगलं झालं आणि दुसऱ्याला मात्र नुकसान झालं. कारण जसं मन असतं तसं जग असतं. यातून एकच उपदेश घ्यायचा की रागात घेतलेला निर्णय चुकीचा जातो, घाईत घेतलेला निर्णय पश्चाताप देतो आणि शांततेत घेतलेला निर्णय हा यश देत असतो. मित्रांनो, भगवंताचा सर्वात मोठा उपदेश आहे, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका, कारण कर्मण्येवाधिकारस्ते, फक्त तुमचा कर्म करण्यामध्ये अधिकार आहे. याच्याकरता एक छोटंसं उदाहरण आहे. एका तरुणाने रोज 10 पानं लिहिण्याचा संकल्प केला. त्याने असं 6 महिने 10 पानं लिहित राहिला, पण त्याच्याकडं कोणाचं लक्ष गेलं नाही, त्याचं कोणी कौतुक केलं नाही, त्याला कोणी ओळखलं नाही. 6 महिन्यानंतर त्याला असं वाटायला लागलं की आपण जे करतोय ते चुकीचं तर नाही ना. परंतु तो थांबला नाही आणि 7वा महिना संपल्याच्या नंतर एका प्रकाशकाची नजर त्याच्याकडे गेली आणि त्याचं त्यांनी कौतुक केलं आणि त्याच्यावर तो फिदा झाला आणि त्याला यश मिळालं, त्याचं नाव लौकिक झालं. मित्रांनो, 6 महिन्यातच त्यानं जर हे सोडलं असतं तर कदाचित त्याला हे यश मिळालं नसतं. म्हणून भगवंत सांगतात, कर्मामध्ये जर तुम्ही सातत्य ठेवलं तर फळ स्वतःहून तुमच्याकडे येतं. म्हणून कर्म सातत्यानं करा. मित्रांनो, भगवंत सांगतात, तुम्हाला जे काही मिळाले त्याच्याबद्दल कृतज्ञ राहा, कारण असंतोष हा दुःखाला जन्म देत असतो. करता एक छोटंसं उदाहरण आहे. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपल्याकडं मोबाईल आहे, घर आहे, अन्न आहे, सर्व काही आहे, तरी पण आपल्याला वाटतं यापेक्षा अधिक मला पाहिजे. हाच एक प्रकारचा असंतोष आहे आणि हाच असंतोष आपल्या दुःखाचं कारण आहे. म्हणून आपल्याला जे मिळाले त्याला ओळखा, त्याच्याबद्दल कृतज्ञ राहा आणि तेव्हा जीवनामध्ये शांतता येत असते. मित्रांनो, भगवंत सांगतात, आपल्या विचारावर नियंत्रण ठेवा. आपलं मन हे मुळातच चंचल आहे, पण या चंचल मनाला सुद्धा साधनेनं नियंत्रित करता येतं. याच्याकरता एक छोटंसं उदाहरण बघा. जसं की आपल्या मनामध्ये रोज 100 विचार येत असतात, त्यापैकी 90 विचार हे रिकामे असतात आणि हे रिकामे विचार आपल्या मनाला थकवत असतात. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण सांगतात, सकारात्मक विचार वाढवा, नकारात्मक विचार कमी करा आणि आपल्या मनाला एक दिशा द्या. कारण मन एक घोडा आहे, त्याला जिकडं वळवलं तिकडं तो धावत असतो.
मित्रांनो, भगवंत सांगतात भीती सोडा, कारण मी तुमच्या सोबत आहे. याच्याकरता एक छोटंसं उदाहरण बघा. एक लहान मुलगा आपल्या वडिलांचा हात ठेवून रस्ता क्रॉस करत असतो, पण तो घाबरत नाही, कारण त्याला माहीत आहे की माझा हात माझ्या बाबांनी पकडलेला आहे. तसंच आपला आणि कृष्णाचं नातं आहे, तो आपला सांभाळ करतो हा विश्वास ठेवा आणि समोर चालत राहा, कारण भीती माणसाला थांबवते आणि विश्वास हा पुढे नेत असतो. मित्रांनो, भगवंत सांगतात स्वतःचा मार्ग स्वतः शोधा, परावलंबी राहू नका, कारण आपल्यासाठी स्वधर्मच श्रेष्ठ आहे. दुसऱ्याचा मार्ग कॉपी करू नका. याच्याकरता एक सुंदर उदाहरण देतो. एका गावामध्ये दोन मित्र होते. पहिल्यानं आपला व्यवसाय आपल्या बुद्धीनं उभा केला आणि दुसऱ्यानं दुसऱ्याचा कॉपी करून तो व्यवसाय चालवला. काही दिवसानंतर परिणाम असा झाला, दुसरा गायब झाला आणि पहिला हा यशस्वी झाला. त्याच्यामुळं आपला मार्ग आपण निवडा, कारण मूळ चेहराच नेहमी जिंकत असतो, कॉपी कधीही नाही. भगवंत सांगतात तुम्ही सतत शिकत राहा, कारण ज्ञानानेच मनाचा अंधकार दूर होत असतो. जसं की उत्पन्न वाढलं की माणूस कधीच शिक्षण सोडत नाही, कारण शिक्षण हीच खरी पूजा आहे. मित्रांनो, भगवंत सर्वात महत्त्वाचा उपदेश करतात, अहंकाराचा नेहमी त्याग करा, कारण अहंकारामुळेच रावण नष्ट झाला आणि कुरुक्षेत्र निर्माण झालं. पण मित्रांनो, अहंकार एक मोठा ढोल आहे, त्याचा आवाज मोठा असतो पण आतमध्ये काहीही नसतं. मित्रांनो, कृष्णाचा उपदेश म्हणजे ह्या फक्त कथा नाहीत, तर हा आपल्या जीवनाचा नकाशा आहे. मित्रांनो, या विचारापैकी सर्वात जास्त कोणता विचार आपल्या मनाला आवडला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.